नमस्ते, आपणा सर्वांचं सस्नेह स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चिकन चिल्ली बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 300 ग्राम बोनलेस चिकन घेतलेलं आहे आणि ते अगदी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याचे बघा हे असे पातळ आणि थोडेसे लांब आकाराचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. अगदी झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीनं आपण ही स्वादिष्ट चिकन चिल्ली बनवणार आहोत. त्यासाठी रेसिपी व्हिडिओ पूर्ण पहा ही नम्र विनंती आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक नक्की करा आणि रेसिपी शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट यामध्ये घालूया. बघा, अर्धा चमचा काळी मिरी पूड घालणार आहोत आणि आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. मीठ आपल्या चवीनुसार आपल्याला घालायचं आहे. आता यामध्ये तिखट आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. मी इथे 1.5 चमचा घेते आणि आता यामध्येच आपण एक अंड घालून घेणार आहोत. अंड्याचा आपण पांढरा भाग घेणार आहोत. बघा, 2 चमचे आपण कॉर्नफ्लोअर घालूया. बघा, आणि 2 चमचे मैदा घालूया. आता हे सगळं आपण छान हाताने मिक्स करून घेऊया. बघा, आवश्यकता वाटली तर आपण यामध्ये अजून एक एक चमचा मैदा आणि कॉर्नफ्लोअर घालणार आहोत. मी अजून 1 चमचा कॉर्नफ्लोअर घेते, हे बघा, आणि 1 चमचा मैदा घेत आहे. आपण यामध्ये एकूण 3 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 3 चमचे मैदा असं वापरलं आहे. आणि आता छान असं हे मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. बघा, खूप छान असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. या चिकनला एकजीव चांगलं झालेलं आहे. आता आपण पुढील तयारी करूया. गॅस पेटूया. बघा, कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, आता छान तापलेलं आहे. आता आपण हे चिकनचे तुकडे जे आहेत ते तळून घेऊया मस्त.
चिकन छान शिजलं पाहिजे असं तळून घेऊया. हे खूप छान असं तळून घेऊया. हे बघा, मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे चिकन तळून घ्यायचं आहे. हे आपण चिकनचे तुकडे छान असे फ्राय करून घेतलेले आहेत. हे बघा, कुरकुरीत छान झालेले आहेत. हे बघा, चिकनसुद्धा छान असं शिजलेलं आहे आणि छान असे कुरकुरीत झालेले आहे बघा. तर आता आपण पुढील तयारी करूया. मध्ये आपण चिकन तळलं होतं ना, त्याच तेलामध्ये आपण पुढचं तयारी करणार आहोत. हे जास्तीचं तेल आपण काढून घेऊया. ते आपण गॅस पेटूया. यामध्ये आपण बारीक चिरलेला लसूण घालूया अर्धा चमचा आणि बारीक चिरलेलं आलं घालूया अर्धा चमचा आणि कांद्याच्या अशा मोठ्या पाकळ्या आपण चिरून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण यामध्ये घालूया. खूप छान असं थोडंसं परतून घेऊया. सिमला मिरचीचे मोठे तुकडे आपण करून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण या फोडणीमध्ये घालून घेऊया. आणि गाजर आपण बारीक चिरून घेतलेला आहे, ते सुद्धा या फोडणीमध्ये आपण घालूया. हे छान असं परतून घेऊया. हाय फ्लेमवरच आपल्याला या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. भाज्या आपल्याला पूर्ण शिजवायच्या नाहीत, फक्त 1 मिनिटभर आपल्याला या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. बघा, छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे सोया सॉस घालूया आणि 2 चमचे चिली सॉस घालूया. मस्त असं परतून घेऊया. 1 चमचा आपण कॉर्नफ्लोअर यामध्ये घालणार आहोत. हे बघा, हे छान असं कॉर्नफ्लोअर आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे घालूया, मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी घालूया आणि मिक्स करून छान असं परतवून घेऊया. मी इथे आणखीन अर्धा चमचा कॉर्नफ्लोअर घेते, मला थोडंसं कमी वाटतंय आणि त्यामुळे बघा, हा अर्धा चमचा आणखीन कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, तो यामध्ये घालूया. म्हणजे एकूण आपण 1.5 चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. आता हे छान असं मिक्स करूया. कॉर्नफ्लोअरची स्लरी आणि भाज्या छान अशा मिक्स करून परतवून घेऊया. आता आपण ह्यामध्ये तळलेले चिकनचे तुकडे घालून घेऊया. मस्त हे मिक्स करून घेऊया.
आपण जी भाज्यांची ग्रेव्ही बनवली होती त्यामध्ये हे चिकन छान असं मिक्स करून परतून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त असं एकजीव झालं पाहिजे असं.
खूप छान असं चिकन चिली बनवून तयार आहे. आता आपण एक काढून घेऊया.
मी यामध्ये हिरवी मिरची वापरलेली नाही. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचा वापर नक्की करा. भाज्या परतत असतानाच त्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे आपल्या आवडीप्रमाणे नक्की घाला.
हे बघा, खूपच स्वादिष्ट अशी चिकन चिली बनवून तयार आहे. मस्त अशी झटपट बनणारी चिकन चिल्ली तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.